नमस्कार मराठी गौरव दिनानिमित्त कवी कुसुमाग्रस यांना विनम्र अभिवादन कविता वाचन करते कणा या कवितेचे ओळखलत का सर मला पावसात आला कोणी कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी क्षणभर भसला नंतर हसला बोललावरती पाहून गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून माहेर वाशिणपोरीसारखी चार भिंतीत नाचली मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली भिंत खचली चूल विजली होते नव्हते नेले प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे पडकी भिंत बांधतो आहे चिखल गाळ काढतो आहे खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला पैसे नकोच सर जरा एकटेपणा वाटला मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा फक्त लढ म्हणा फक्त लढ म्हणा धन्यवाद